माझं नाव आहे अन्नू अजी शेख. मी वर्ली विधानसभाची उपविभाग प्रमुख आहे.
आपण कुठल्या पक्षातून आहात?
मी एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना.
आपण मोदी साहेबांच्या मीटिंगला आलात, आपली काय अपेक्षा असेल मोदी साहेबांकडून ऐकायची?
हां, माझी हीच अपेक्षा आहे की जसं आतापर्यंत चाललंय, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी जे म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींसाठी जे एक अम, हे सगळ्या बहिणींसाठी आणि त्यांच्या मुलींसाठी त्यांच्या मुलींसाठी पण ही जे स्कीमा काढले ती हमेशा चालू ठेवा असाव्या. आणि दुसरी म्हणजे वयश्रेय,
तुम्हाला काय शंका वाटते त्याच्यावर हमेशा चालू असावे म्हणजे?
अं, शंका तर काहीच वाटत नाही आहे मला.
मग
असं वाटतं अगं त्यांना अगर जितून बी दिलं आणि दि- नाही बी जितले तरी पण करतील असं अपेक्षा आहे मला.
नाही जिंकेल असं वाटतंय तुम्हाला?
मला नाही वाटत आहे, कारण जिंक जिंकणार ते हंड्रेड अँड टेन पर्सेंट जिंकणार.
अच्छा, मग मोदी साहेबांकडून तुमची काय अपेक्षा आहे की परत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा?
मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शि- शिंदे साहेबच असावे,
तुम्ही शिवसेना पक्षातून म्हणजे शिंदे साहेबांच्या पक्षातून आहात म्हणून बोलताय की सर्वसामान्य म्हणून बोलताय?
सर्वसामान्य म्हणून म्हणतो.
तुमची अपेक्षा तीच असेल की मोदी साहेबांनी परत एकदा एकनाथ शिंदे साहेबांना.
आमचे पुढचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच असावे असं आमची इच्छा आहे. आमचीच काय सगळ्यांची.